नमस्कार मित्रांनो, आजच्या शेंबड्या बातम्यामध्ये तुमचे सगळ्यांचा स्वागत आहे. शेंबड्या बातम्या ऐकून जर तुम्हाला चक्कर आली तर तुम्ही डायरेक्ट बिअर बारमध्ये ॲडमिट होऊन घ्यायचा. तर चला सुरू करूया आपल्या आजच्या शेंबड्या बातम्या. पहिली बातमी आहे, नवरा बायकोचा भाजीवरून भांडण झाला, त्याच्यामुळं बायको एकदम हिसडान गेली आणि बायको हिसडायला त्याच्यामुळे ती डायरेक्ट ती दुकानात गेली आणि एक किलोचा चिकन आणला आणि त्याचे दोन किलोचा आंबडे टाकून तिचा रसा उकळवून पिला. दुसरी बातमी आहे, नवऱ्याचं बायकोनी कपडे धुवलं नाही, त्याच्यामुळं हे त्रासाला कंटाळून नवऱ्याने ते कपड्यांची डायरेक्ट गोदडी शिवून टाकली. पण आता हे गोदडीवर आता बायकोच रोज दिसरात निजते. बायकोची फार दिवसाची इच्छा होती का तिला एसटीमधून प्रवास करायचा आहे, परंतु नवऱ्याने तिला बसमधून प्रवास करून आणला, याच्यामुळं बायको फार नाराज झाली. बायकोने दुपारच्या जेवणात खिचडी केली, पण ती जरा अळणी झाली, तिच्यामुळं नवऱ्याला फार राग आला. त्याच्यामुळं नवऱ्याने त्याच्यात एक किलो साखर टाकली आणि सगळी टोपशी चाटून पुसून खान टाकली. फार दिवस झाला नवरा नुसता झुंगल्या झुंगल्या हिंडायचा, त्याचं केस काय कंगवेने चांगलं उकलत नाही, त्याच्यामुळं बायकोने त्याला बांगड्याचा काटा आणून दिला. आता मस्त नवरा केस भारी उकलतो आणि मस्त हिरो जसा हिंडतो. तर मित्रांनो, आजच्या ह्या शेंबड्या बातम्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आभार आहे. काही राग आला हा तर माफ कर जा.